The target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी किरण वागस्कर, राज्यसेवा दोन हजार बावीसचा पेपर मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. हा पेपर एक्सप्लेन करणार करताना मी डेटा सांगण्यापेक्षा मी पेपर कसा सोडवला, कोणत्या ट्रिक्स वापरल्या, माझ्या मेथड्स काय होत्या त्याच्यावर मी जास्त भर देईल. तर चला आपण सुरू करूया. हा दोन हजार बावीसचा जी एस वनचा पेपर आहे आणि याचा सेट डी आहे. तर डी सेटमध्ये सुरुवातीला आपल्याला पॉलिटी सेक्शन आला होता. तर मी पेपर सोडवताना मी एक ते शंभर असा सोडवत नाही, तर मला जो विषय सोपा जातो तो मी आधी घेतो. त्यामुळे काय होतं की आपला कॉन्फिडन्स वाढतो. तर सुरुवातीला आपण अवघड विषय घेतला जसा इतिहास, की त्याच्यात खूप अननोन प्रश्न असतात आणि त्याच्यात आपल्याला उत्तर आली नाही तर आपला पहिलाच कॉन्फिडन्स डाऊन होतो व तो डाऊन झालेला कॉन्फिडन्स पेप शेवटच्या त्याचा इफेक्ट शेवट पेपर सोडवल्यापर्यंत जातो. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जो विषय सोपा वाटतो, मे बी तुम्हाला तो पॉलिटी असू शकतो किंवा जॉग्रफी असू शकतो, तुमच्या तुम्हाला जो विषय सोपा वाटेल तो आधी घ्या. तर मी मला पॉलिटी सोपा वाटत होता, मी म्हणून इथूनच सुरुवात केली होती. तर पॉलिटीचा हा पहिला प्रश्न आहे. संसदीय लोकशाहीसाठी निर्माण करण्यात आलेल्या प्रश्न वाचताना खूप काळजीपूर्वक वाचणे गरजेचे आहे. संसदीय लोकशाहीसाठी निर्माण करण्यात आलेल्या राज राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वांचा समावेश करणे हे एक नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आहे. ही तत्वे बंधनकारक स्वरूपाची नाहीत, मात्र सत्तेवर जो कोणी येईल तो त्याचा मनमानीपणे वापर करू शकणार नाही. त्याला या तत्वाचा आदर करावा लागेल. त्याचा भंग झाल्यास त्यास त्याबद्दल न्यायालयासमोर जाब द्यावा लागणार नाही, परंतु निवडणुकीच्या वेळी मतदारांना निश्चितपणे उत्तर द्यावे लागेल असे खालीलपैकी कोणी म्हटले आहे. आता हे जे आहे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आणि हे जे स्टेटमेंट आहे हे लक्ष्मीकांतमध्ये पण दिलेलं आहे. त्यामुळे हा आपल्या चौकटीचाच भाग आहे आणि शिवाय आपल्या जे सोर्स आपण वापरतो त्याच्यातून म्हणजे पॉलिटीचे असे प्रश्न असतात की आपण जो सोर्स वापरतो ना त्यातून डायरेक्ट ते प्रश्न येतात. त्यामुळे पॉलिटीचा अभ्यास व्यवस्थित करणे आणि एक्झामच्या एक दोन दिवस आधी त्याची चांगली रिव्हिजन करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही आणि इथे तुम्ही जर आउट ऑफ मार्क काढले तर तुमचा इथं कॉन्फिडन्स पण वाढतो आणि तुमचा स्कोअर पण बूस्ट होतो. तर आता पॉलिटीमध्ये जास्त लॉजिक एवढे लागत नाहीत, कारण एक तर सोर्स म्हणून विचारले असतात आणि त्यांना चुकी करण्यास जास्त वाव असतो.
तरी पण याच्यात असं लॉजिक लावता येईल आपल्याला की तुम्ही म्हणजे बाकीचे पण लोकांची मतं तुम्ही म्हणजे वाचली असतील, तुम्हाला असं दिसेल की के एम मुन्शी हे विरोधी पक्षाचे नेते होते आणि ते कायम क्रिटिकल मत द्यायचे, आणि तसेच बी एन राव सुद्धा यांचं मत सुद्धा क्रिटिकल असायचं. आता फेवरमध्ये कोण मत देईल? जे राज्यघटना बनवतात किंवा जे मसुदा संबंधित होते तेच जास्त करून फेवरमध्ये मत देण्याची शक्यता आहे, कारण त्यांनीच बनवली आणि त्यांना त्याची सपोर्ट करणे आवश्यक आहे. त्यामुळे याचं उत्तर डॉक्टर बी आर आंबेडकर हे आहे. हा D D D P S पीचा प्रश्न होता. तुम्ही असं नोट डाऊन करत चला की कशावर प्रश्न विचारला होता, त्यामुळे तुम्हाला एक अंदाज येईल की कोणत्या विषयाला कोणत्या टॉपिकला जास्त महत्त्व द्यायचं. तर डी पी एस पी हा टॉपिक वाचणे खूप आवश्यक आहे, याच्यावर कायम प्रश्न विचारतो, डी पी एस पी आणि फंडामेंटल राईट्स. दुसरा प्रश्न कॅगवर आलेला आहे. तुम्ही अनालिसिस करताना तुम्ही असं लिहून ठेवत जा की कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारला आहे असं साईडला, त्यामुळे एक अंदाज येतो की प्रीला जाताना कोणता टॉपिक वाचावा कोणता नाही. तर इथं कॅगवर प्रश्न आहे. आता इथं खालील विधाने विचारत घ्या असं विचारलं आहे कॅग विषयी. प्रश्न व्यवस्थित वाचा प्रत्येक त्याचे स्टेटमेंट. आता इथे सांगितलंय की ते राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत आपल्या पदावर राहतात. मर्जी म्हणजे प्लेजर. ते पदग्रहण करण्यापूर्वी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या उपस्थितीत शपथ घेतात. आणि जे असे कीवर्ड्स आहेत त्याला तुम्ही टिक करा, आणि फक्त असे शब्द आले फक्त वगैरे त्याला पण टिक करा, म्हणजे तुम्हाला कळतं की कुठं चुकी केलेली असू शकते त्यांनी. सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या चौकशीनंतर त्यांना राष्ट्रपती पदावरून दूर करू शकतात. बघ, असे तीन स्टेटमेंट दिले. आता याच्यात आपल्याला त्या बरोबर स्टेटमेंट ओळखायचे, कोणते विधाने बरोबर आहे असं ओळखायचं आपल्याला. तर ते राष्ट्र राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत आपल्या पदावर राहतात, मर्जी असेपर्यंत राहत नाहीत ते. पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे, त्यामुळे हा पर्याय जातो इलिमिनेशनने आणि हा पर्याय जातो. आपल्याकडे हे दोन पर्याय राहतात, आता बी आणि डी. तर आपल्याला यात फक्त डी चेक करायचं की बरोबर आहे का. तर फक्त भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या चौकशीनंतर त्यांना राष्ट्रपती पदावरून दूर करू शकतात, फक्त आलं इथे. आणि सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या चौकशीनंतर त्यांना दूर दूर करत नाहीत, तर संसद त्यांची चौकशी करते, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. तर त्याचं उत्तर फक्त बी आहे.
तिसरा प्रश्न महिला आयोगावर आहे. तर आपण असं पाहिलं की ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, CAG, U P S C, M P S C ह्या सगळ्या बॉडीज आणि शिवाय राष्ट्रीय महिला आयोग आहेत, नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, त्या व्यवस्थित करणे गरजेचे आहे. पेपर अनालिसिस करताना हे लक्षात ठेवा की कुठं स्ट्रेस द्यायचा, कोणत्या गोष्टी ला भर द्यायचा. तर नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीजला तुम्ही चांगल्या करा त्या. आता हा नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीजवर प्रश्न आहे महिला आयोगावर. तर हा प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोण राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिला अध्यक्ष होता? आता एम पी एस सीचं हा असा फेवरेट प्रश्न असतो की पहिला कोण किंवा आत्ताचा कोण. तर आपल्याला महिला आयोग करताना तुम्हाला सगळे त्यांचे अध्यक्ष माहीत नसले तरी चालतील, पण ॲटलिस्ट आत्ता कोण आहे आणि पहिला कोण होत्या हे माहीत असणे आवश्यक आहे. तर त्याचं उत्तर जयंती पटनाईक आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार विधानसभेने तशा आशयाचा ठराव संमत केला तसेच असेल तर विधान परिषद स्थापन करण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार संसदेस दिला आहे. हा डायरेक्ट फॅक्च्युअल प्रश्न आहे आणि हा रिपीटेड रिपीट झालेला पण प्रश्न आहे. तर हे कलम तुम्हाला माहीत हवं, अनुच्छेद अनुच्छेद एकशे एकोणसत्तर हे कलम तुम्हाला माहीत पाहिजे. तर हा हा प्रश्न विधानसभा विधान परिषदेवर होता आणि हे कलम माहीत असणं गरजेचं आहे, कारण एम पी एस सीने ह्या कलमावर म्हणजे अनेकदा प्रश्न विचारला आहे आणि हा तुमचा पी वाय क्यूचा भाग आहे, म्हणजे याच्या आधी पण याच्यावर प्रश्न येऊन गेलेले आहेत. पाचवा प्रश्न आहे सुप्रीम कोर्टवर. भारताचे राष्ट्रपती राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदातील तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला मागू शकतात? आता हा पण कलमावर प्रश्न आहे आणि अति महत्वाचा कलम आहे, हे माहीत असणे खूप आवश्यक आहे. आता हे जे कलमावर प्रश्न येऊन गेलेले आहेत एम पी एस सी मध्ये, ते कलम चांगल्या प्रकारे माहीत असणं, पाठ असणं गरजेचं आहे. इथून म्हणजे कुणाला प्रश्न पडतो की एवढे कलम आहेत मग कोणते लक्षात ठेवावे, तर मागची जे कलम विचारले आहेत आयोगाने ते कलम शंभर टक्के तुम्हाला माहीतच हवी. तर याच्यावर पण बऱ्याचदा प्रश्न विचार विचारून गेलेला आहे आणि याचं उत्तर आहे अनुच्छेद एकशे त्रेचाळीस. आता पुढचा प्रश्न आहे घटना दुरुस्ती. घटना दुरुस्ती आता ज्या लेटेस्ट आहेत त्या व्यवस्थित करणं गरजेचं आहे. बेचाळीसवी घटना दुरुस्ती, सत्याऐंशी घटना दुरुस्ती असेल, सत्य सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती, ह्या महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या माहीत असणं <clears throat> आवश्यक आहे. आणि शिवाय आयोगाने याच्या आधी ज्या ज्या घटना दुरुस्त्या विचारल्या आहेत त्या पण व्यवस्थित माहीत असणं आवश्यक आहे. आणि लेटेस्टच्या ज्या पाच सहा घटना दुरुस्त्या आहेत त्या व्यवस्थित करणं, परीक्षेच्या आधी व्यवस्थित जाऊन पाहणं परीक्षेच्या आधी जाताना गरजेचं आहे, कारण त्याच्यावर हमखास एक प्रश्न विचार विचारला जातो. हा चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीवर प्रश्न आहे. तर प्रश्न आहे की चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर द्वारे खालीलपैकी कोणती तरतूद करण्यात आल्या आहेत? आता बेचाळीसवी घटना दुरुस्ती ही लोकशाहीला थोडी मारक होती आणि ते त्याचे जे त्यामुळे जे चेंजेस केले होते बेचाळीसवर बेचाळीसला त्यात चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीने ते परत ठीक करण्यात आले. मग असं अशा घट असे स्टेटमेंट खाली पाहायचे आहेत आपल्याला की जे म्हणजे बा बेचाळीसनी बेचाळीसनी चेंज केले होते त्याला त्याला परत चव्वेचाळीसनी रिव्हर्स केले. तर असे कोणतं स्टेटमेंट आहे ते पा इथं पाहण्याचे आपल्याला आवश्यक आहे. तर अखिल भारतीय न्यायिक सेवा निर्माण करण्याबाबत तरतूद करण्यात आली, हे हे चव्वेचाळीसनीच केलं बेचाळीसनीच केलं होतं. मंत्रिमंडळाने दिलेला सल्ला एकदा पुनर्विचारार्थ परत पाठवण्याचा राष्ट्रपतीस अधिकार देण्यात आला आहे. हे बघ, हे लोकशाही बळकट करणारा स्टेटमेंट आहे, त्यामुळे हे त्याचं उत्तर आहे. शिवाय राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात अनुच्छेद वीस आणि अनुच्छेद एकवीस अन्वये हमी दिलेले मूलभूत अधिकार निलंबित करता येणार नाहीत अशी तरतूद करण्यात आली आहे. हे पण फंडामेंटल राईट्स वगैरे जे ज्याला चेंजेस केले होते ते परत रिव्हर्स केले होते ह्या चव्वेचाळीसव्या घटनेमध्ये, त्यामुळे हे पण उत्तर आहे. आणि राज्य सूचीतील पाच विषय समवर्ती सूचीत हलवण्यात आले होते, हे पण बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने केलं होतं. तर बी आणि सी त्याचं उत्तर आहे, त्याचं चौथं उत्तर आहे. सातवा प्रश्न पाहूया आपण पॉलिटीचाच. खालीलपैकी कोणत्या समित्यांमध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या प्रतिनिधींचा समावेश असतो? तर हा समित्यावर प्रश्न आहे आहे ज्या संसदेच्या समा समित्या आहेत त्या व्यवस्थित माहीत असणं आवश्यक आहे, त्याच्या तरतुदी माहीत असणं, त्याच्यात सभासद किती असतात, त्यांचा कार्यकाळ किती असतो हे माहीत असणं आवश्यक आहे. तर ह्यात पाच समित्या दिल्या आहेत, त्याच्यात आपल्याला ओळखायचे की दोन्ही सभागृहाचे सदस्य कोणत्या कोणत्या समितीमध्ये असतो. तर याचं उत्तर आहे की अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या कल्याणासाठी समिती व महिला सबलीकरण समिती. आता ह्या ज्या खालच्या तीन समित्या आहेत, कामकाज सल्लागार समिती, विशेषाधिकार समिती आणि अंदाज समिती, तर याच्यात याच्यात फक्त एकाच हाऊसचे प्रतिनिधी असतात, त्यामुळे हे तीन कट होतील आणि त्याचं उत्तर ए आणि बी असेल. त्याचं उत्तर चौथं आहे. पुढचा प्रश्न आहे परत आयोग तुम्हाला आधी पण सांगितलं होतं मी की जे नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत आणि कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत याच्यावर कायम प्रश्न विचारतात आणि त्याला खूप वेटेज आहे. आणि हा पुढ पुढचा प्रश्न तुमचा National Commission for Schedule Caste वर आहे. तर त्याचं कलम विचारले त्यांनी आणि हा पण खूपदा विचारलेला प्रश्न आहे, रिपीटेड प्रश्न आहे. तुम्ही पी वाय क्यू जर चांगले करत असाल तर तुम्हाला याचं उत्तर लगेच येऊन जाईल. याचं उत्तर आर्टिकल थ्री थर्टी एट आहे. हा म्हणजे पी वाय क्यू येऊन गेलेला आहे याच्या आधी. नववा प्रश्न आहे, तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी यांनी भारताच्या घटना समितीमध्ये उद्दिष्टांचा ठराव मांडला होता. हा पण रिपीटेड प्रश्न आहे आणि याचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल, पंडित जवाहरलाल नेहरू. आणि ही डेट पण लक्षात ठेवा, कधी कधी ही डेट पण विचारू विचारू शकतात, तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. पॉलिटीचे तुम्ही पी वाय क्यू केले असतील तर तुम्हाला बरेच प्रश्न असेच सुटून जातात. पॉलिटीचे प्रश्न अवघड नसतात पण त्याला रिव्हिजन आवश्यक असते, त्यात कन्फ्युजन जास्त होतं. त्यामुळे जर तुम्ही रिव्हिजन चांगली केली असेल तर तुमचं कन्फ्युजन होणार नाही. पी वाय क्यू तुम्ही चांगले केले असतील तर तुम्हाला उत्तर लगेच मिळतील. आणि पी वाय क्यूमुळे काय होतं की कुठं स्ट्रेस द्यावा हे कळतं, मग त्या गोष्टी आपण स्ट्रेस दिल्यामुळे आपण विसरत नाही. आणि याच्यात लॉजिकचा भाग थोडा कमी असतो, कारण जे बुकमध्ये आहे तेच डायरेक्ट विचारलं जातं. त्यामुळे पॉलिटीची रिव्हिजन हेच त्याचं सिक्रेट की आहे पॉलिटीमध्ये मार्क काढण्याची. आणि जो म्हणजे जवळजवळ सगळेच त्यात मार्क घेतात, त्यामुळे आपण इथं मागं राहण राहणं आपल्याला परवडणार नाही. आता पुढचा प्रश्न आहे आर्टिकल थ्री वन वन हा प्रश्न आहे. विभागीय खटल्यासह कोणत्याही खटल्यात कोणत्याही व्यक्तीस, sorry article three one one नाही आहे हा प्रश्न, आर्टिकल ट्वेंटीवर आहे. विभागीय खटल्यासह डिपार्टमेंटल प्रोसिडिंग्स कोणत्याही खटल्यात कोणत्याही व्यक्तीस एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा अधिक वेळा आरोपी केला जाणार नाही व एकापेक्षा अधिक वेळा शिक्षा दिली जाणार नाही. तर हा फंडामेंटल राईट्सवर प्रश्न आहेत. आणि याच्यात हे तीन <clears throat> म्हणजे ज्याला अटक होते आणि न्याय न्यायालयीन प्रोसिडिंग्समध्ये त्याला कोणते कोणते अधिकार आहेत, तर त्याच्याविषयी या प्रश्नामध्ये तीन स्टेटमेंट दिले आहेत. तर डिपार्ट डिपार्टमेंटल प्रोसिडिंग्स विषयी, सेल्फ इन्क्रिमिनेशन विषयी आणि स्वतःविरुद्ध साक्ष देण्या न देण्याच्या अधिकाराविषयी असे तीन स्टेटमेंट आहेत. विभागीय खटल्यासह कोणत्याही खटल्यात कोणत्याही व्यक्तीस एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा अधिक वेळा आरोपी केले जाणार नाही व एकापेक्षा अधिक वेळा शिक्षा दिली जाणार नाही, हे स्टेटमेंट बरोबर आहे.
स्वतःविरुद्ध साक्ष न नाही हे स्टेटमेंट चुकीचं आहे, कारण त्याच्यात विभागीय खटला येत नाही. स्वतःविरुद्ध साक्ष न देण्याबाबत संरक्षण हे तोंडी आणि कागदोपत्री पुरावे या दोन्ही बाबतीत लागू आहे. हे स्टेटमेंट बरोबर आहे. आणि स्वतःविरुद्ध साक्ष देण्याबाबतचे संरक्षण फक्त फौजदारीमध्ये आहे, दिवाणीमध्ये नाही. तर हे जे असे दिसतात ना फौजदारी दिवाणी, तर याच्यात चुका करण्याचे जास्ती जास्त चान्सेस आहेत. इथे पण विभागीय खटल्यासह म्हणले, मग इथं चुका करण्याचे जास्त चान्सेस आहेत. असे तुम असेच तुम्ही स्टेटमेंट ओळखा आणि तिथे तुम्हाला कळेल की इथे चूक केलेली असू शकते. त्यामुळे याचं फक्त विधान ब हे उत्तर आहे. अकरावा प्रश्न, खालील विधान विचार घेऊन योग्य पर्याय निवडा. थ्री सेव्हन्टी वन वर प्रश्न आहे, आर्टिकल थ्री सेव्हन्टी वन वर खूप महत्वाचा आर्टिकल आहे. त्याच्यातले पूर्ण राज्य तुम्हाला माहित पाहिजे, त्या आर्टिकलमध्ये कोणते कोणते राज्य कव्हर होतात आणि त्यांच्याबद्दल काय काय तरतुदी केल्यात. तर ह्या पी वाय क्यू सोडून तुम्हाला कोणत्या एरियावर फोकस करावं हे कळतं. आता इथे विचारलंय राज्यघटनेतील अनुच्छेद तीनशे एकाहत्तर मध्ये नागालँडसाठी विशेष तरतुदी करण्यात आलेली आहे. हे स्टेटमेंट बरोबर आहे, नागालँडमध्येच ही तरतूद केलेली आहे. नागाच्या धार्मिक आणि सामाजिक प्रथांच्या बाबतीत संसदेच्या कोणत्याही कायद्यास नागालँड विधानसभेच्या मान्यतेशिवाय लागू करता येणार नाही. हे स्टेटमेंट बरोबर असण्याची शक्यता जास्त आहे, कारण धार्मिक आणि सामाजिक प्रश्न हा ज्याचा ज्याचा वैयक्तिक म्हणजे आदिवासी भागाला आपण म्हणजे काही भाग आहेत तिथं आपण त्यांना त्यांच्या धार्मिक आणि सामाजिक प्रथा ठरवण्याचा त्यांना आपण अधिकार दिलेला आहे. आणि तुएनसँग हा नागालँडमधील सर्वाधिक विकसित जिल्हा आहे. आता जर विकसित असला तर त्याला अनुच्छेद पाच मध्ये आपण टाकलं नसतं, त्यामुळे हे स्टेटमेंट चुकीचं आहे. त्यामुळे फक्त एक आणि दोन हे स्टेटमेंट बरोबर आहेत. प्रश्न बारावा, खालीलपैकी कोणत्या भारताच्या परराष्ट्रीय धोरणाचे पंचशील तत्व नाही? नाही म्हणले आहे म्हणले का नाही म्हणले हे तुम्ही नीट तपासा आणि तिथं तुम्ही ते टिक करा, अंडरलाईन करा त्याला, त्यामुळे तुम्हाला ती सवय लागते नीट वाचण्याची. आता पंचशील तत् तत्वे आहेत त्याच्यापैकी काय, एकमेकांच्या प्रादेशिक अखंडता आणि सार्वभौमत्वाचा आदर करणे, ऑब्विसली आहेच. परस्परांच्या अंतर्गत विषयामध्ये हस्तक्षेप न करणे हे पण आहे. शांततापूर्ण सहअस्तित्व हे पण आहे. आणि त्यामुळे याचं उत्तर यापैकी नाही हे आहे.
तेरावा प्रश्न, खालील विधाने विचारात घेऊन योग्य पर्याय निवडा. दोन हजार अकरा साली सत्त्याण्णव्या घटनादुरुस्तीद्वारे सहकारी संस्था हा विषय राज्यघटनेत समावेश करण्यात आला. आता हा परत घटनादुरुस्तीवर प्रश्न आहे आणि सत्त्याण्णवी घटनादुरुस्ती महत्वाची घटनादुरुस्ती आहे, त्यामुळे तुम्हाला ते माहीत पाहिजे. अनुच्छेद एकोणीस वन सी मध्ये सहकारी संस्था स्थापन करण्याचा अधिकार बहाल करण्यात आला, हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. आणि लॉर्ड कर्झन यांच्या कारकिर्दीत भारतातील पहिली सहकारी पहिला सहकारी कायदा अस्तित्वात आला एकोणीसशे चार मध्ये. हे तिन्ही पण स्टेटमेंट बरोबर आहेत. हा आर्टिकल चौदा प्रश्न थ्री वन वन आहे, खूप महत्वाचा आर्टिकल आहे. मेन्स मध्ये पण याच्यावर बर म्हणजे कायमच प्रश्न विचारले जातात आणि प्री मध्ये पण याच्यावर प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. जे महत्वाचे आर्टिकल्स आहेत ते तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत पाहिजे, त्याच्यात काय तरतुदी आहेत नेमक्या ते पण व्यवस्थित माहीत असाव्या. हा आर्टिकल थ्री वन वन प्रश्न आहे. आता याच्यात आधी विचार पाहायचं की काय विचारलंय नेमकं, याच्यात चुकीचं विधान आपल्याला निवडायचं आहे आर्टिकल थ्री वन वन बाबत, म्हणजे व्यक्तीला बडतर्फ करणे वगैरे ह्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये. तर पहिलं स्टेटमेंट आहे अनुच्छेद थ्री वन वन खाली असलेले संरक्षण हे लष्करी सेवे सेवेतील व्यक्तींना उपलब्ध नाही. कोणत्याही आर्टिकलमध्ये काय एक्सेप्शन आहेत ना ते लक्षात ठेवावे. त्याच्यात लष्करी सेवेचे लोकांचं एक्सेप्शन आहे, तर त्याच्यावर म्हणजे अशा एक्सेप्शनवर जास्त ते प्रश्न विचारतात. तर हे स्टेटमेंट बरोबर आहे. पण अनुच्छेद तीनशे अकरा खाली असलेल्या संरक्षणास आयुर्विमा महामंडळ, तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळासारख्या वैधानिक मंडळातील कर्मचारी पात्र नाहीत, हे पण बरोबर आहे. हे फक्त सेमी गव्हर्नमेंट बॉडीजसाठी नाही, फक्त गव्हर्नमेंट बॉडीजसाठी आहे हे आर्टिकल. आणि अनुच्छेद तीनशे अकरा मधील तरतुदी केवळ केवळ म्हणलं इथं स्थायी नागरिक कर्मचाऱ्यांनाच लागू, अस्थायी कर्मचाऱ्यांना लागू नाहीत. आणि चौथं स्टेटमेंट आहे शासकीय सेवकांचे सेवेतून निलंबन. निलंबन हे फक्त टेम्पररी असतं, त्याला परत सेवेत घेता येतं. हे बडतर्फी अथवा पदावरून दूर करणे ही नसते, म्हणून अनुच्छेद तीनशे अकरा मध्ये ते कव्हर होत नाही. हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. तर याचं उत्तर तिसरं आहे. केवळ अस्थायी नाही, स्थायी नाही तर अस्थायी पण याच्यात कव्हर केले जातं. म्हणजे तरतुदी करताना अस्थायी आहे का स्थायी आहे का लष्करी आहे का, म्हणजे एक्सेप्शन्स आहेत ना ते लक्षात ठेवावे. शेवटचा प्रश्न पॉलिटीचा, हा परत लोकसभेवर प्रश्न आहे हा, संसदेवर. संसद हा टॉपिक पण व्यवस्थित करणं आवश्यक आहे. याच्या पी वाय क्यू वरून तुम्हाला अनालिसिस करताना हे कळतं की कोणत्या टॉपिकवर भर द्यावा. तर संसद पण त्याच्यातला महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याच्यावर कायम प्रश्न तुम्हाला दिसेल. आता ह्याच्यात तीन स्टेटमेंट दिले, आपल्याला बरोबर शोधायचं आहे. तर बरोबर शोधायचं का चुकी शोधायचं त्याला आधी टिक करायचं आणि मग स्टेटमेंट वाचायचे. लोकसभेच्या प्रमुखाच्या गटाची पॅनल ऑफ चेअरपर्सन निवड लोकसभा आपल्या सदस्यातून करते. तर हे आपल्या लोकसभा करत नाही, तर त्याचा अध्यक्ष करतात, त्यामुळे पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. जेव्हा लोकसभेच्या अध्यक्षांचे अथवा उपाध्यक्षांचे पद रिक्त असेल तेव्हा लोकसभेच्या प्रमुखाच्या गटातील सदस्य हा अध्यक्षपदी असू शकतो. रिक्त नाही, ते गैरहजर असेल तर. अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि लोकसभेच्या प्रमुखांच्या गटातील व्यक्ती त्यांच्या अनुपस्थित राष्ट्रपतीद्वारे नियुक्त केलेल्या सदस्याद्वारे अध्यक्षाची कर्तव्ये पार पाड पाडली जातात. तर राष्ट्रपती नाही, इथे लोकसभा आहे. तर हे तिन्ही पण स्टेटमेंट चुकीचे आहे, यात वरीलपैकी एकही नाही, हे उत्तर आहे.